आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खासदारांच्या जनता दरबारात इच्छुकांच्या फ्लेक्सची मांदियाळी, बॅनरच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शनाचा केविलवाणा प्रयत्न, मुरलीधर मोहोळांची उघड नाराजी. येरवड्यातील डॉक्टर नानासाहेब परुळेकर विद्यालयात खासदार आणि नागरी हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या जनता दरबारात इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली होती. आगामी महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्यांनी शाळेच्या प्रवेशद्वारापासून ते कार्यक्रम स्थळापर्यंत बॅनरबाजी केली होती. हे बॅनर आणि फ्लेक्स पाहून मोहोळ यांनी या ठिकाणी बॅनरची काय आवश्यकता आहे, हे बॅनर प्रभागात हवे होते असं म्हणत कार्यकर्त्यांवर नाराजी व्यक्त केली. जनता दरबार संदर्भात बोलताना केंद्रीय सहकार आणि विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे सेवा संपर्क अभियान येरवडा येथील नानासाहेब परुळेकर शाळेत पार पडले. यावेळी मोहोळ यांनी माध्यमांशी संवाद साधला. मोहोळ म्हणाले की खासदार जनसंपर्क सेवा अभियानाअंतर्गत प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जनता दरबाराचं आयोजन करत असतो. येरवड्यातील डॉक्टर नानासाहेब परुळेकर विद्यालयातील 8वा जनता दरबार आहे. या ठिकाणी लोहगाव, धानोरी, कळस, टिंगरेनगर आणि येरवडा परिसरातील मोठ्या प्रमाणात नागरिक आले होते. जनता दरबारामध्ये महापालिका, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या निगडीत असलेले प्रश्न नागरिक घेऊन येतात. काही समस्या तात्काळ सुटतात तर काही समस्यांना वेळ लागू शकतो. मात्र अशा समस्यांचा पाठपुरावा आपण करतो असं मोहोळ म्हणाले. दरम्यान लोहगाव येथील 900 मीटर हवाई हद्द संदर्भात विचारले असता काही दिवसात स्वतंत्र बैठक घेणार असल्याचं मोहोळ यांनी सांगितलं. यामध्ये रस्त्याचा विषय असेल, विकास आराखडा असेल, या संदर्भात लोहगाव विमानतळ संदर्भात एक स्वतंत्र बैठक आयोजित केली जाणार आहे. तर लोहगाव विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज विमानतळ असं नामकरण करण्यासाठी केंद्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. लवकरच त्याचा निर्णय लागेल. तसंच आळंदीपर्यंत मेट्रो जाणार आहे. यासाठी महामेट्रो संचालक श्रावण हर्डीकर यांच्यासोबत बैठक झाली आहे. आळंदी मेट्रोसाठी स्वतंत्र DPR करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत असं मोहोळ यांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
खासदार सेवा संपर्क अभियान आपण इथं राबवलं आहे. कुठल्या तक्रारी जास्त आपल्या भागातल्या या ठिकाणी?
मुळामध्ये हा एक वेगळा उपक्रम आम्ही गेले सातत्यानं 11 महिने करतोय. आज आमचा हा आपल्या 6 विधानसभा पुणे लोकसभामध्ये येतात, त्यातल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये दर महिन्याचा एक जनता दरबार, त्याला आपण खासदार जनसंपर्क सेवा अभियान असं म्हटलं आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रत्यक्ष सर्व सरकारी व्यवस्थांना सोबत घेऊन नागरिकांना प्रत्यक्षामध्ये भेटतो, जवळजवळ 6-6, 7-7 तास आम्ही बसतो, आम्ही सगळेच भेटतो आणि त्याच्यावरती साधारणतः त्याच्यावरती तातडीनं त्या ठिकाणी काही कामं होतात, काही प्रक्रियेची भाग असतो त्याच्यानंतर होतात, काही कामांना थोडा उशीर होतो, पण अशा पद्धतीने त्याचा रेग्युलरली फॉलोअपसुद्धा ठेवला जातो. तर आज आमचा हा 11वा जनता दरबार होता आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आमच्या या सगळ्या कळस, धानोरी, टिंगरेनगर या सगळ्या परिसरातले नागरिक, लोहगाव मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी आले होते. साधारणतः एक सार्वजनिक स्वरूपाच्या महानगरपालिकेशी निगडीत असतील, राज्य सरकारशी निगडीत असतील, केंद्र सरकारशी निगडीत असतील, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामांची या ठिकाणी स्वरूप असतं. शिवाय काही सामाजिकही प्रश्न असतात, काही व्यक्तिगत स्वरूपाचेही नागरिकांचे काही विषय असतात. असे मला असं वाटतं ओव्हरऑल सगळ्याच प्रकारची कामं लोक इथं घेऊन येतात.
आणि आज बॅनरबाजी पण मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि जे कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणावर आज उपस्थित दिसतात आणि जनसंपर्क जास्त दिसते.
थोडक्यात इच्छुकांची इथं गर्दी जास्त आहे किंवा फ्लेक्सबाजी जास्त झालेली आहे त्याबाबत.
नाही, आता तुम्हाला असं वाटेल, पण मला हे सांगायचं की भारतीय जनता पार्टी ही 12 महिने 24 तास काम करणारी पार्टी आहे. आम्ही निवडणुका आल्यानंतर आमच्याकडे काहीच होत नसतं. आमच्याकडं बूथ यंत्रणा, आमच्या शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, तिथलं मंडल अध्यक्ष, शहर संघटन या सगळ्या पातळीवरती आमचं 24 तास 12 महिने आमचं संघटन काम करत असतं. त्यामुळे निवडणूक आल्यावर आमच्यातल्या कार्यकर्त्यांना आम्हाला कोणाला बॅनर लावायची काही आवश्यकता वाटत नाही. बॅनर आणि जे काही पत्रकं वाटप झाले, बॅनर लागले असतील, हे नागरिकांना आवाहन करण्यासाठी होतं. जास्तीत जास्त नागरिकांनी समस्या काय असतील त्या इथं घेऊन या, त्यांचं निरसन केलं जाईल, ते ऐकून घेतले जातील. या प्रकारचे या स्वरूपाचे बॅनर, त्यात कुठेही तुम्हाला महापालिकेचं चित्र दिसणार नाही, भावी नगरसेवक लिहिलेलं दिसणार नाही. आमचा पहिल्या कार्यकर्त्याचा हा भाव आहे की आम्ही पहिले समाजासाठी आहोत. त्यामुळे आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा जो काही बॅनर लागला असेल, बोर्ड लागला, त्याच्यामध्ये हेच लिहिलं की आपण या आपल्या समस्या आम्ही सोडवणार आहोत.
अण्णा, धानोरी लोहगाव भागात डिफेन्सचा 100 मीटर 900 मीटरचा प्रश्न गंभीर आहे, त्याबाबत खूप तक्रारी आहेत.
आज अनेक अशाही स्वरूपाच्या लोकांच्या तक्रारी आल्यात नागरिकांच्या. तर आम्ही आता याच्यामध्ये असं ठरवलं की डिफेन्सच्या संदर्भातल्या, मग त्याच्यात बांधकामाचा विषय असेल, हाईट रिस्ट्रिक्शनचा विषय असेल, रस्ता रुंदीकरणाचा विषय असेल, DP रस्ते ओपन करण्याचा विषय असेल किंवा नवीन रस्ते तयार करण्याचा विषय, या संदर्भात अनेक वेगवेगळ्या स्वरूपाच्या काही समस्या जाणवत आहेत. त्यासाठी एक स्वतंत्र बैठक आम्ही सगळे मिळून पुढच्या काळामध्ये याच विषयासाठी फक्त स्वतंत्र बैठक होणार.
मेट्रो अण्णा आळंदीपर्यंत किंवा एअरपोर्टपर्यंत नेण्याचा प्रस्ताव आहे का?
अण्णा विवाद एक्सटेन्शन.
मी मागच्याच आठवड्यात म्हणालो की आळंदीपर्यंत मेट्रो ही काही केली तरी जाणार आहे. आजही आमच्या अनिल टिंगरेंनी सुद्धा तेच पत्र मला दिलं आहे आणि त्यांनी ती मागणी केली, दिवस काही दिवस करतात. तर मागच्याच आठवड्यात त्या संदर्भातलं मी महामेट्रोचे आमचे सर्व महाव्यवस्थापक श्रवण हर्डीकरांशी सुद्धा बोललो, त्यांना DPR सुद्धा तयार करायला सांगितलं आहे. त्यामुळे आळंदीपर्यंत मेट्रो नेणं शेवटी संतश्रेष्ठ माऊलींच्या आज समाधी स्थळापर्यंत आपल्याला जायचं आहे. आज महाराष्ट्रात लाखो भाविक तिथे येतात. पुणे, पिंपरी चिंचवड असेल, पुणे ग्रामीण असेल, मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय आणि या सगळ्या क्षेत्रातली वारकरी संप्रदायातली मंडळी तिथे येतात, नागरिक येतात. त्यामुळे त्यांना सोयीचं होण्यासाठी आळंदीचा विचार हा निश्चितपणे केला जाणार.
विमानतळाचं नामकरणाचं अण्णा,
विमानतळांचं
नामकरण संत तुकाराम महाराज.
विमानतळाचं नामकरण शेवटी ही संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तुकाराम महाराजांचं लोहगाव हे आजोळ होतं. तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये साथ देणारे अनेक मंडळी ही लोहगावमधली होते आणि असं एक मोठी परंपरा या लोहगावच्या संदर्भात म्हणजे आपले संत तुकाराम महाराजांच्या आयुष्याशी, जीवनाशी निगडीत ही परंपरा आहे. आणि म्हणून हा विचार आपण केला होता. गेल्या अनेक वर्षांची मागणी होती पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं नाव देण्यात यावं, तो प्रस्ताव आपण दिला, त्यासाठी प्रयत्न झाले आणि राज्य सरकारने दोन्ही विधिमंडळाच्या सभागृहामध्ये तो प्रस्ताव पारित केला. आता तो केंद्र सरकारच्या कॅबिनेटच्या मान्यतेसाठी प्रस्ताव आहे. संत तुकाराम महाराजांच्या प्रस्तावासोबतच नवी मुंबईच्या दिबा पाटील साहेबांचं नाव देणं असेल, कोल्हापूरचं छत्रपती राजाराम महाराजांचं नाव देणं असेल, संभाजीनगरचं छत्रपती संभाजीनगर विमानतळ नाव देणं असेल, महाराष्ट्रातले एक 4-5 असे विषय आहेत की ते केंद्र सरकारकडे आता आलेले आहेत. तर पुढच्या काळात हे सगळे प्रस्ताव निश्चितपणे पास होणार.
तरी त्याला किती दिवस लागू शकतात?
नाही, आता हे कॅबिनेटवरती आहे अवलंबून, पण आपले प्रयत्न आमचे सगळ्यांचे चालू आहेत.
आणि
धन्यवाद.
अशा विविध प्रकारच्या गोरगरीब जनतेपासून तळागाळातील ते उच्चभ्रू सोसायटीतल्या लोकांच्या समस्यांचं निराकरण करण्याचं काम या ठिकाणी जगदीश भाऊ मुळीक यांच्या माध्यमातून आदरणीय नेते खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ साहेब हे करत आहेत.
ताई, तुम्ही आता खासदारांना भेटले, तुमची काय अडचण होती?
माझी अडचण होती की माझ्या लाडक्या ताईचे पैसे बंद झाले. अहो, मला माझे घरचे एक्सपायर झाले काही, पण मला काम माझे काम काहीतरी काम लावा असं म्हणलो. सर म्हणले, आई तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचे सर्व काम करतो. आई ते रडू नका, आई काही सगळं तुमचं काम हे करतो. 3 वेळेस आई आई म्हणले.
खासदारांनी तुम्हाला आई म्हटले?
हां, काही करू नका.
खूप चांगलं.
हां,
आणि तुमचे जे लाडक्या बहिणीचे पैसे येत नाही त्या संदर्भात ते काय म्हटले?
आणि ते करून देतो म्हणलं. हो काही, हां, काहीच नाही म्हणलं.
करून देते म्हटले.
आता काय खायचं, मला काम नाही, मोलमजुरी करून खाते का काही, घरचे एक्सपायर झाले बाळा म्हणलं. आई म्हणजे तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचं सर्वांचं राहू द्या, पण मी तुमचं करतो. आई माझी आई, जा आई, रडू नका, जा आई, एवढंच बोललो.
तुम्हाला काय वाटलं खासदारांना भेटल्यानंतर? काय तुमची प्रतिक्रिया काय आहे?
मला आमची प्रतिक्रिया झाली की तुमचा थोडा स्वभाव खूपच सुंदर आहे, खूप आवडले सरचा. गरिबाकरता देव आहे ते आपल्याकरता, तेवढंच वाटतं. काय तुमची किती हे केलं तरी काही झाले, पण ह्यांच्यासारखे भेटू शकत नाहीत खासदार काय कोण आमदार काय आम्हाला कळत नाही, पण हे खासदार ती बिचारी खूप छान आहे.
खासदार आता मंत्री
काही असं आम्हाला काय करायचं आहे, आम्हाला काही समजत नाही, पण म्हणजे आई तुम्ही काही काळजी करू नका.
आता मंत्री आहेत.
खूप त्यांचा आवडला आमचा त्यांचा स्वभाव. धन्यवाद.
तुम्ही कुठनं आले होते?
आम्ही लोहगाव संत तुकाराम मंदिर पासून आलो.
अच्छा,
हा ना, आम्हाला माहित नाही, ते विचारत विचारत आलो तर एक जण म्हणजे बाळा, तर ती बाई म्हणे, "आई, काही काम कर." अरे नाही म्हणलं, आम्हाला सरला भेटायचं.
तुम्हाला कसा कळाला आज जनता दरबार इथं आहे?
तर त्यांनी आम्हाला ती आम्ही हरिपाठाला जातात ना संत तुकाराम मंदिरमध्ये एक बाई अशी ती अशी वाटा आली होती पॉम्पलेट. तर ती बाई म्हणली, आई या. मी म्हणलं, बाळा मला असं इतके छान आवडलं, असे पिवळीचे घेतले देव माणूसच येत असे असे.
चॉकअप झालेली, पूर्ण चेहरा जाम झालेले.
कुठं कुठं?
आणि शांतीनगरमध्ये. आणि गलीतून पाणी सगळं घरात पाणी येतंय.
तुम्ही राहायला कुठे, राहायला कुठे?
शांतीनगरला वाल्मिकी समाजच्या मंदिराच्या तिथं. तिथं लक्षच नाहीये कुणाचं, पूर्ण गच भरलेले.
वॉर्ड ऑफिस सांगितलं का?
2 वर्षापासून अख्ख्या गलीतून सगळे घाण अशी वर तरंगती.
आते देखते जाते निकल कोई नहीं ध्यान दे रहे, कोई कुछ कर रहा.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.